सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात आज आपल्या लाडक्या बाप्पाला भाविक जड अंतकरणातून निरोप देण्यात येत आहे. सोलापूर शहराचा जर विचार केला तर सोलापूर शहरातील हे हे दृश्य आहेत, कंबर तलाव येथील दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता. अं, भाविक हे आहेत जड अंतकरणातून आज बाप्पाला निरोप देताना इथे दिसत आहेत. सोलापूर महानगरपालिकाकडून कंबर तलाव या ठिकाणी अं, व्यवस्था करण्यात आलेली आहे गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, हे दृश्य तुम्ही पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलवरती. महानगरपालिकेची इथे गाडी आहे आणि अं, जेव्हा विसर्जन करतात, विस- जसं विसर्जन केलं त्या ठिकाणचे बाहेर काढून या गाडीमध्ये ठेवलं जातं आणि एक चांगल्या प्रकारे व्यवस्था महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. त्यासोबत काही कुटुंब जोडलेले आहेत, जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत, कारण की गेले अकरा दिवस अ, गणपती बाप्पा हा अ, आपल्या घरामध्ये वास्तव्यास होता. आज आप- अ, बाप्पाला लाडका निरोप देत आहेत. काय आहेत प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. मॅडम, काय भावना आहेत आपल्या, कारण की अकरा दिवस गेले एक सदस्याप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये राहिला होता बाप्पा, आज आपण विसर्जन करताय, काय आठवणी आहेत?
एक इमोशनल टच आहे आमचा आणि अकरा दिवसाचा जो इमोशनल इमोशनल टच आहे ते मी असं सांगू नाही शकत. आणि बाप्पांसोबत आमची वेगळीच अटॅचमेंट आहे. आता जाता तर आम्हाला इमोशनल होतो. अकरा दिवस एकदम घरात एक सेलिब्रेशन सारखं आम्ही सेलिब्रेट करतो. तर आमच्याकडे लक्ष्म्या पण होत्या, त्याचं पण आमचं एक वेगळं सेलिब्रेशन असतं. तर हे अकरा दिवस एकदम हॅपीनेस घेऊन येतं आमच्या घरात, तर आम्ही खूप खुश आहे.
काय सांगाल नागरिकांना कशा प्रकारे विसर्जन करायला पाहिजे?
अ, विसर्जन एकदम क्लीन आणि प्लीज म्हणजे कुठलंच प्रदूषण न होता तुम्ही विसर्जन करायला पाहिजे बाप्पांचं. आणि एकदम अ, काही अ, म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, कुठलीच घाण वगैरे काहीच आणून इथं पाण्यात प- पाणी प्रदूषण करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
बाप्पा म्हणजे सगळ्यांचा आवडता, विशेष म्हणजे लहान मुलींचा आवडता आहे बाप्पा. आज आज लाडक्या बाप्पाला आपण विसर्जन करताय, काय आठवणी आहेत?
अ, चांगल्या आठवणी आहेत. अ, आम्हाला खूप च- चांगलं वाटलं अ, दररोज अ, आरती करताना वगैरे खूप चांगलं वाटलं. आता बाप्पा चालले त्यामुळे थोडं वाईट वाटतंय.
काय मागितलं मागे बाप्पाकडून अकरा दिवसामध्ये?
सगळ्यांना खुश ठेवू, माझ्या परिवाराला खुश ठेवू असं सांगितलं.
अच्छा, स्वतःला काय मागितले नाही?
नाही.
फक्त परिवार आणि सगळ्यांना खुश कर. क्या बात आहे.
माझं नाव सिद्धलिंग कांबळे. मी अ, वैष्णवनगर सैफुल सोलापूर इथून आलेलो आहे. आणि अ, सांगायचं म्हटलं तर गणपतीचा हा शेवटचा दिवस आज गणपतीचा. अ, मागील अकरा दिवस घरामध्ये एक प्रकारचा अ, सणाप्रमाणे आपण साजरा केला. आज खूप अ, जड अंतकरणाने आपण यांना विदा करतोय. अ, अपेक्षा करतोय की लवकरात लवकर पुढच्या वर्षी लवकरात लवकर गणपती बाप्पा यावं आणि येताना नवीन ऊर्जा, साधन संपत्ती आणि देशाला प्रगती द्यावं, ही एक अ, श्रीचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
महानगरपालिकेकडून काय कशा व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय अडचण वगैरे झालेली आहे का इथे या ठिकाणी, कशी व्यवस्था?
नाही, महापालिकेची व्यवस्था चांगली आहे, पण आपण ज्यामध्ये विसर्जन करतोय ते पाणी अं, काही वेळानंतर बदललं तर थोडं छान दिसेल. थोडंसं गणपती विसर्जन करताना आम्हाला असं वाटतं की आपण एका स्वच्छ आणि निर्मळ ठिकाणी आपण गणपती विसर्जन करावं. पण आता जर तुम्ही पाहताय तर गणपती अं, विसर्जन केल्यामुळे पाणी फार गढूळ झालेलं आहे आणि आपण ज्या गणपतीची पूजा इतके दिवस करतो, मनोभावाने करतो, तो गणपती अशा पाण्यामध्ये विसर्जन करताना थोडंसं अंतःकरणामध्ये थोडंसं भावनिक आपण होतो.
म्हणजे जाताना एक
एक तासाने, दोन तासाने, जसं आपण कंबर तलावाची अ, आपण बाधा राखलेली आहे, महानगरपालिकेने सूचना दिली ते आपण पालन केलेलं आहे, त्याचप्रमाणे महानगरपालिकेने पण याच्यामध्ये सुधारणा करणे गरजेचे आहे.
हा उत्साह आहे मित्रांनो कायम सोलापूर शहरामध्ये. अं, लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत गणपती बाप्पा एक सगळ्यांना हवाहवासा वाटणारा हा बाप्पा आहे. आज सोलापूरकर जर अंतकरणातून या बाप्पाला निरोप देताना इथे पाहावयास मिळत आहे.